हॅलो गाईज, तुम्हा सर्वांसाठी एक महत्वाची असं बेस्ट टॉनिक मी आज घेऊन आलेली आहे. खूप साऱ्या स्टुडंट्सला असं वाटतंय की स्मरणशक्ती वाढत नाही आहे. सो स्टुडंट, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी एक बेस्ट घरगुती टॉनिक आज आपण पाहणार आहोत. हे जर प्रत्येकाने घेतलं, वय कोणतंही असो, हे जर तुम्ही योग्य पद्धतीनं घेतलं तर गॅरंटीनं सांगू शकते की तुमची स्मरणशक्ती ही निश्चितच वाढलेली असणार आहे. मग कोणतं आहे असं ते बेस्ट टॉनिक? सो स्टुडंट, चला आजच्या ह्या सेशनमध्ये आपण पाच गोष्टी पाहणार आहोत. पाच वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्यामधली महत्त्वाचं एक बेस्ट टॉनिक असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि हे बेस्ट टॉनिक जर तुम्ही घेतलं तर खात्रीनं कोणत्याही वयात जरी असाल तरी तुमची स्मरणशक्ती जी आहे तर ती नक्कीच खूप स्पीडने पुढे जाणारी असणार आहे. कोणीही कोणीही असो, त्याची बुद्धिमत्ता जी आहे ती नक्कीच शार्प झालेली अनुभवात घ्याल. आता स्टुडंट, मी तुम्हाला आजच्या या सेशनमध्ये पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, पाच वस्तू सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपण पाहूया या वस्तूंचे आपल्याला फायदे काय होणार आहेत. तर पहा, पहिली महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी. तुमची बुद्धिमत्ता कमी असो जास्त असो, त्याही पेक्षा ती जर आपल्याला वाढवायची असेल तर त्यासाठी मी ह्या पाच गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. बुद्धिमत्ता तर वाढणारच आहे, प्लस सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य. सो ह्या आरोग्यासाठी सुद्धा तुमच्यासाठी या पाच वस्तू ज्या आहेत त्या अत्यंत हेल्पफुल ठरणाऱ्या आहेत. आणि प्रत्येक पॅरेंटला माझी अशी रिक्वेस्ट आहे की प्रत्येकाने आपल्या मुलांना, मग कोणत्याही वयोगटातली ती तुमची मुलं असोत, सो जरूर तुम्ही या बेस्ट टॉनिकचा उपयोग तुमच्या घरगुती वापरामध्ये जरूर करा, आवर्जून करा. फक्त एकच रिक्वेस्ट आहे, सातत्याने करा. या जर तुम्ही सातत्यानं केलं तर बुद्धिवर्धक पण आहे आणि आरोग्यदायी पण आहे. अजून एक बेस्ट त्याचा फायदा असा आहे आणि तो म्हणजे आपली मुलं खूप सारे चिप्स खा, जंक फूड खा, अशा प्रकारचं त्यांना सारखं काहीतरी खावंसं वाटत असतं. तर जर तुम्ही आजचं हे बेस्ट टॉनिक नियमित वापरात घेतलं तर मुलांना जे अशा प्रकारच्या सारखं हे खाऊ ते खाऊ हे खाऊ होत असतं किंवा जंक फूड खाण्याकडे कल असतो तो कमी होणार आहे. सो स्टुडंट, हे किती महत्त्वाचं असं एक टॉनिक असणार आहे, पण तेच सातत्य आणि ते कसं घ्यायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण जंक फूड खाणं जर मुलं विसरत असतील तर पहा किती चांगलं टॉनिक असणार आहे हे. सो स्टुडंट, बुद्धिवर्धक आणि त्याचबरोबर आरोग्यदायी अशा प्रकारचं हे औषध आहे. पचनक्रिया वाढवतो. तुम्हाला जर काही ॲसिडिटीचा त्रास असेल तर तोही त्रास तुमचा नाहीसा होतो. त्यामुळे फक्त बुद्धी वाढवण्यासाठीच हे औषध घ्यायचं का, तर असं नाही. तर समजा तुम्हाला पचनाच्या संबंधित काही अडचणी असतील, ॲसिडिटी होत असेल, लहान लहान मुलांना पण आजकाल अगदी तीन चार वर्षाच्या मुला मुलींना सुद्धा आजकाल पित्त होत असताना आपल्याला दिसतं आहे. सो हे जे बेस्ट टॉनिक मी सांगणार आहे ते तुम्ही वापरात जरूर घ्या.
सो स्टुडंट, कोणते आहेत त्या पाच वस्तू? पहिले मी तुम्हाला फायदे सांगितले, आता आपण वळूया पाच वस्तूंकडे. पाच पैकी पहिली महत्त्वाची वस्तू आहे आणि ती म्हणजे लोणी. ओके, सो तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर लोण्याचा वापर केला, आपण पाहतो ना की कृष्णाने किती लोणी खाल्लं होतं, सो त्याचंच हे कदाचित कारण असेल की त्यामुळे कृष्ण जो आहे तो बुद्धी पण त्याची खूप शार्प होती आणि सगळ्याच गोष्टीमध्ये तो वरचढ होता. सो तशीच आपली मुलं सुद्धा या कृष्णासारखी नक्कीच होऊ शकतील. लोण्याचा वापर जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा वापरात जरूर करा. अगदी पोळी किंवा भाकरीवर सुद्धा लोण्याचा गोळा पूर्वी दिला जायचा, कदाचित त्यामागे हेच कारण असेल. सो तुम्ही असा केव्हाही वापर कुठल्याही वस्तूंवर त्याचा वापर करू शकता. दुसरी वस्तू आहे मध. सो मुलांनो, लहान मुलं जर असतील तर पालकांनी आवर्जून चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा स्नॅक्सवर टाकून हा मध तुम्ही मुलांना देऊ शकता. सो अशा प्रकारे तुम्ही आहारात जर मधाचं प्रमाण ठेवलं तर निश्चितच तुमची मुलं जी आहेत ती शार्प होतील. बघा, लहानपणी सुद्धा आपण जेव्हा मूल जन्मतं तर जन्मल्यानंतर सुद्धा आपण त्याला सुवर्णप्राशन करत असताना मधामध्ये आपण त्याला सोन्याचा तुकडा किंवा सोन्याची अंगठी, जी काही सोन्याची वस्तू असेल ती त्याला आपण थोडीशी उगाळून ती सुरुवातीला खायला देतात. त्याचं कारण हेच आहे, कारण लोण्यामुळे, मधामुळे बुद्धी जी आहे ती शार्प होत असते. तुम्ही म्हणाल मॅडम मग तर हे लहान मुलांनाच का? असं काहीच नाही. सो मी ज्या ह्या पाच वस्तू सांगत आहे त्या अतिशय इम्पॉर्टंट आहेत, त्या तुम्ही कोणत्याही वया वयोगटामध्ये करू शकता. त्यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू आहे ती आहे तुमचं एक महत्त्वाचं फळ. ओके, सो फळाचं नाव आहे डाळिंब. सो डाळिंबाचा वापर जो आहे तर तो तुम्ही ॲज अ फ्रूट म्हणून त्यातले डाळिंबाचे दाणे काढून तुम्ही ते खाऊ शकता किंवा तुम्ही या डाळिंबाचा रस काढून तोही तुम्ही रस प्राशन करू शकता. सो अशा पद्धतीनं जर तुम्ही डाळिंब खाल्लं तर कदाचित हे माहीतही नसेल, परंतु डाळिंब सुद्धा बुद्धिवर्धक असतं. सो या सर्व गोष्टींसोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे हळद. हळदीला आपण अजिबात विसरायचं नाही. पूर्वीच्या काळामध्ये आपण असं तर आपण मसाल्यांमध्ये त्याचा प्रचंड वापर आपला असतोच असतो, परंतु लहान मुलांना दुधासोबत किंवा गरम पाण्यासोबत जर हळद टाकून ते जर आपण प्राशन करण्यासाठी दिलं तर हे नेहमीच बुद्धीच्या वाढीसाठी, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारण्यासाठी आणि पित्त दूर होण्यासाठी हे निश्चितच हेल्पफुल ठरत असतं. त्याचे इतरही अनेक खूप उपाय उपयोग आहेत ज्यामुळे की तुमच्या स्किनवर परिणाम होतो, ज्यामुळे की तुमचे हेअर्स चांगले होतात. सो या सर्व गोष्टी तर आहेतच, पण आपण पाहतो आहोत की आपल्या बुद्धीसाठी त्याचा काय चांगला उपयोग होतो. आणि स्टुडंट, आता वळूया आपल्या त्या महत्त्वाच्या बेस्ट टॉनिककडे, बेस्ट घरगुती टॉनिक. पहा स्टुडंट, आणि मी याच्यावर जास्त भर देते आहे. हे बेस्ट घरगुती टॉनिक जे आहे ते आपण दररोज घ्यायचं आहे. कसं घ्यायचंय आणि कोणतं आहे ते, तर स्टुडंट्स ते आहे तूप.
आणि पाणी, तूप आणि पाणी. मग हे कसं घ्यायचं आहे? सो स्टुडंट्स, कोमट पाण्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही पॅरेंट्स असाल, सो तुम्ही मुलांसाठी वापर करू शकता, तुम्ही स्वतःसाठी वापर करू शकता, कोणत्याही वयोगटातल्या व्यक्तींसाठी वापर करू शकता. बुद्धिवर्धक प्लस निरोगी आरोग्याची हे महत्त्वाचं एक रामबाण औषध आहे असं तुम्ही म्हणू शकता. हे सातत्याने जर तुम्ही घेतलं, मी सांगते पद्धत तुम्हाला, या पद्धतीनं जर तुम्ही त्याचा नियमित वापर केला तर एका महिन्यामध्ये, एका महिन्यात तुम्हाला कळेल की तुमची बुद्धिमत्तेत किती फरक पडलेला आहे, तुमच्या त्वचेवर किती फरक पडलेला आहे. तुम्हाला जर ॲसिडिटी, पचनक्रियेसारखे आजार असतील जे की आजकाल लहान मुलांना सर्रास असतात, सो हे सर्व आजार तुम्हाला दूर झालेले दिसतील. आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा, याचा फीडबॅक मला जरूर द्या की यापैकी तुम्ही तुमच्या घरी जर कोणता वस्तू वापरत असाल तर तुम्ही त्या कशा वापरता, कारण ह्या सगळ्या बुद्धिवर्धक आहेत. तुम्ही वेगळ्या पद्धतीने वापरत असाल तर कमेंटमध्ये जरूर लिहून पाठवा, जेणेकरून की आपले इतर जे कोणी पाहणारे आहेत, व्ह्युअर्स आहेत, तर त्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि आता हे तूप आणि पाणी कशा पद्धतीने वापरायचं? सो स्टुडंट, इतकं बेस्ट टॉनिक आहे हे, इतकं बेस्ट घरगुती टॉनिक आहे. तुमच्या मुलांचं, तुमचं स्वतःचं आरोग्य सुधारणार आहे आणि बुद्धी तर प्रचंड वाढणार आहे. सो तूप आणि लोणी आणि त्याचबरोबर तुपासोबत घेतलेलं हे पाणी, तर हे कसं घ्यायचं आहे? आरोग्यदृष्ट्या ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या बुद्धिवर्धक सांगितलेल्याच आहेत, पण त्याची एक पद्धत असते घेण्याची, त्या पद्धतीनं आपण घ्यायला पाहिजे आणि नियमित. सो स्टुडंट, तूप पाणी काय करणार आहात तुम्ही? सो तुम्ही पाणी ग्लासभर, अर्धा ग्लास तुम्ही कुणाला देताय त्यानुसार घेऊ शकता. ते पाणी थोडंसं गरम करायचंय, कोमट, ज्याला आपण कोमट म्हणतो. सो कोमट पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. कोमट पाणी ग्लासभर किंवा अर्धा ग्लास तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये क्वांटिटीनुसार, म्हणजे लहान मुलं असतील तर अर्धा ग्लास घ्या आणि आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याने तुम्ही अर्धा चमचा, पोह्याचा अर्धा चमचा तो तुम्ही त्या कोमट पाण्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूप आणि हे तुम्हाला जस्ट मिक्स करायचं आहे आणि ते तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. मग पिल्याच्या नंतर तुम्ही काय खावं काय नाही वगैरे, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे जे तुम्ही पाणी मिश्रित तूप घेत आहात ते तुम्ही अनुशापोटी जर घेतलं, म्हणजे तुम्ही काही न खाण्याच्या अगोदर जर घेतलं तर याचा बेस्ट उपयोग होतो, याचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला येतो. अर्थात एखाद्या वेळेस लहान मुलं विसरले किंवा तुम्हीही विसरलात की सकाळी त्याने खाण्याच्या अगोदर जर आपल्या नाही घेण्यात आलं तर नो प्रॉब्लेम, तुम्ही तसंही घेऊ शकता. परंतु जर तुम्हाला बेस्ट रिझल्ट हवे असतील तर तुम्ही सकाळी काही न खाता, म्हणजे ब्रश झालं की दुसरी कुठलीच वस्तू न खाता तुम्ही अगोदर अगोदर तुम्ही हे गरम पाणी आणि तूप हे दोन टाकून घ्यायचं आहे. मोठी माणसं असतील, मोठ्या व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ग्लासभर पाणी आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप या पद्धतीनं ते टाकून त्याला हलवायचं आहे आणि ते पिऊन घ्यायचं आहे. या पद्धतीनं सातत्याने हा प्रयोग जर केला तर महिलांच्या लक्षात येईल की त्यांच्या सौंदर्यवृद्धीसाठी सुद्धा हा बेस्ट उपाय आहे. म्हणून मी याचं नावच दिलेलं आहे की बेस्ट घरगुती टॉनिक आहे हे, जे की आपण प्रत्येकाने घेतलं पाहिजे. सो स्टुडंट, जर तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असतील की या वस्तू कशा घ्याव्यात किंवा कोणत्या पद्धतीनं घ्यायचं आहे, काहीही शंका असतील तुमच्या, तूप आणि ज्यामध्ये मी पाणी आणि तूप हे जे बेस्ट टॉनिक सांगितले हे कसं घ्यावं या संदर्भात जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता. परंतु प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे आणि हा व्हिडिओ जरूर शेअर करा त्या सर्वांसाठी, कारण वयोगट तुमच्या मुलांचा कोणताही असो प्रत्येकाला ही गोष्ट उपयोगी येणार आहे. आणि प्रयत्न करा आणि मला एक थंब पण जरूर द्या आणि मला कमेंटमध्ये सांगा की कोण ही गोष्ट करून पाहणार आहे. आणि हो, याच सोबत तुम्ही कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला हे पण जरूर सांगा. आवडत असेल व्हिडिओ तर लाईक शेअर जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.